महाराष्ट्राला बदनाम करण्याचा जो कटकार रस्ता नरसला जात आहे त्याच्यातला हा भाग आहे पोलिसांनी शोधायला पाहिजे हा इंटेलिजन्सचा फेलियर आहे ज्या शहरात मुख्यमंत्री राहतात ज्या शहरात केंद्रीय मंत्री राहतात त्या शहरात आणि त्या केंद्रीय मंत्र्यांच्या घराजवळच्या भागामध्ये अचानक दंगल पेटते एका चादरीवरनं दंगल पेटते ती चादर तिथे राहतेच कशी काय मला आठवत मला माहिती आहे की एखादा पुतळा जाळला आंदोलनाच्या दरम्यान पहिल्यांदा पुतळा गायब केला जातो कुठलीही निशाणी नको वाद नको ती चादर राहते कशी काय हा हे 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 दुर्लक्ष झालं त्याच्यामुळे सगळं घडलं ना पोलिसांना जबाबदार धरायचं की नाही पोलिसांनी आपली जबाबदारी पार पाडावी ना या संपूर्ण प्रकरणामध्ये औरंगजेब महाराष्ट्र पेटवण्याच काम आहे माझ आहे औरंगजेब ध्यान तुम्हाला औरंगजेबला पुढे करून तुमचा जेब तुमचा खिसा व्यवस्थित कापला जातोय तो बघा अंबादास दानवे असं म्हणाले की गेले दोन ते तीन महिने झाले की महाराष्ट्र पेटवण्याचे प्रयत्न जाण ए, मी तर बोलतोय नितेश राणे मात्र नितेश राणे यांच्या पण नावाचा त्यांनी उल्लेख केलेला होता मला कोणाच्या नावाचा उल्लेख नाही करायचा आहे राणे मात्र असं म्हणताय की जे विरोधक बाहेर माझ्या नावाने किंवा मात्र राजीनामा मागतायत सभागृहामध्ये एकही माणूस का बोलत नाही बाहेर राजीनामा मागते तुquete खरं तर कॅबिनेट मिनिस्टरने काय बोलावं ह्याला मर्यादा तो कॅबिनेट मधला एक भाग आहे कॅबिनेट इज अ कलेक्टिव्ह रेस्पॉन्स सामुदायिक जबाबदारी त्यामुळे एखाद्या कॅबिनेट मिनिस्टर ने बाहेरून उपटांग बोलाव आणि मग माझ्याबद्दल तुम्ही हाऊस मध्ये बोला काय तर बोलायची पण आता महाराष्ट्र जोपर्यंत सगळ्या जिल्ह्यांमध्ये आग लागत नाही तोपर्यंत हा शांत होणार नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आगी लागतील त्यांच्या मनाप्रमाणे होईल पोलीस त्यांना सहकार्य करतील आणि मग हे प्रकरण शांत तुमचं म्हणणं की पोलीस या प्रकरणामध्ये कालच्या कालच्या प्रकरणावर तर सिद्ध झालं की पोलीस तेच आहेत ती चादर तिथे पडली आग लागलेली चादर होती ती उचलून बाहेर काढली असती ते दंग झाली नसती

करा निलंबन करा लोकशाही पायदे तोडवा त्यांना घरी बसवा त्यांना काढून टाका काय फरक पडतो माझं म्हणणं ट्रलभर दुगड आली होती चला आली होती तुमचं इंटेलिजन्स काय करत होत तुमची पोलीस काय करतात एवढी मोठी दंगल होणार आहे माहिती असताना तुम्हाला कळत दगड आली आणि पोलिसांना कळतच नाही दगड आली पोलिसांवर केली त्या सगळ्या हातांवर कडक कारवाई केली जाईल त्यांनी असं बाबा त्यांचे हात करून टाका तुमच्या सर्व सत्ताधी आहात दोनशे चाळीस चे पाचवी बहुमत आहे तुमच्याकडे तोडून टाका हात गरम करणार शेवटचा मुद्दा कि एका खासदाराला चांगला आहे महाराष्ट्राला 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 अभिमानास्पद अशी गोष्ट आहे कि शिवाजी महाराजांचा पुनर्जन्म म्हणजे नरेंद्र दामोदर दास मोदी मला माहित नाही मराठी माणसाच्या संवेदना महाराष्ट्रीय माणसाचा स्वाभिमान हा कुठे गेलाय पण मला आनंद आहे की आपली तुलना आता गुजराती समाजाबरोबर